संजय साबळे यांना करवीर साहित्य परिषद मार्फत पुरस्कार. करवीर साहित्य परिषद आणि संत गाडगे महाराज अध्यासन यांच्या वतीनं यावर्षीचा करवीर साहित्य पुरस्कार भारत सरकारचे परराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते संजय साबळे यांना देण्यात आला.
The new English school Chandgad येथे संजय साबळे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. आतापर्यंत त्यांनी 17 पुस्तके लिहिली आहेत. त्यांच्या आईशपथ खरं सांगतो या पुस्तकाला करवीर साहित्य पुरस्कार मिळाला. संजय साबळे खेडू शिक्षण संस्थेच्या दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 20 वर्ष अध्यापक म्हणून कार्यरत आहेत. एक उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांना ओळखलं जातं. विद्यार्थ्यांच्यात लेखन वाचन चळवळ वाढवण्यासाठी श्री साबळे यांनी विविध पुस्तके लिहिली आहेत. मुलांना लिहिते करून त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी संजय साबळे यांनी मुलांकडूनच विविध पुस्तके लिहून घेतली व प्रकाशित केली. आठवणींच्या हिंदोळ्यावर बाबांना समजून घेताना, शाळा, विद्यार्थी आणि मी, एक तास आनंदाचा, असे करूया सूत्रसंचालन, साने गुरुजी एक विचार या पुस्तकांच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत. यावेळी कुलगुरू doctor D K. Maske, doctor M B. Shaikh, doctor Saroj Bidkar, George Cruz, S. N. Patil, Raju Sable, Sandhya Sable उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.